नमस्कार मित्रांनो, आज शिवमला घेऊन आलो आहे आत्तेकडे रावारीत. शिवम बघा चाललाय. शिवम, त्याची मम्मी, आई, बाबा सर्व आम्ही चाललो आहे. खूप वर्ष रस्त्यान चाल. कुठे चाललाय तू? इकडून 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 ना. शिव आतुड चालला. कुठे आतुड चालला? झोप आली की मूड नाही?
नाही, तो गाडीत बसलेला ना त्याच्यामुळं.
गणपतीच्या पाया पडायला जायचं आत तुकडं. शिवम गणपतीच्या पाया पडायला चालला आत तुकडं. घसरेला पाय सावकाश. तर मित्रांनो, आता आम्ही घरी त्यांच्या पोचलो आहे. खूप वर्षांनी आलो आहे. नवीन घर बांधल्यापासून आलो नव्हतो त्यांच्याकडे, बहिणीकडे. हा त्यांचं नवीन घर आहे आणि शिवम पण पहिल्यांदाच आला आहे घरी. तर म्हटलं दाखवून येऊया त्याला पण आतूचं घर. हा त्यांचं नवीन घर आहे. म्हटलं गणपतीच्या पाया पडून येतं, कारण त्यांचा गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असतो. तर त्यांच्या गणपतीच्या म्हटलं पाया पडून येऊया. मोठा गणपती आहे. मित्रांनो, आता गणपतीच्या पाया पडतोय आणि गणपतीची मूर्ती बघा किती मोठी आहे. किती सुंदर मूर्ती वाटते ही. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. त्यांची गवर असते, गवर गणपती म्हणजे 7 दिवसाची गणपती झाल्याने आम्ही आलो. बघा किती उंच मग गणपतीची मूर्ती आहे.
तर मित्रांनो, प्रायता पण पहिल्यांदाच आली होती घरी बहिणीच्या, तर बहिणीने तिची ओटी वगैरे भरली.
व्हिडिओ करते. पैसे पैसे काढ. गप्प बसा सांगतोय. नको काय. अरे पहिल्यांदाच आले.
तर मित्रांनो, जेवण वगैरे जेवण आम्ही घरी निघालो बहिणीकडून. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी.
बहिणीच्या घरी आलो.
शिवम चल. तर मित्रांनो, आता आम्ही घरी निघालोय ऋणात. आता मामाकडून ना आपण इथून आताकडून चाललाय घरी शिवम. मित्रांनो, शिवमची बघ आतू शिवमला सोडायला आलाय. आणि खासियत म्हणजे काय माहिती आहे, शिवम आमचा कधी दुसरा ड्रेस घालतच नाही. हा कसा घातला नाही त्यालाच माहिती आहे बाबा. हो ना Shivam? Shivam tata, bye bye. Shiv
होय होय
हे टाटा.
होय, सकाळी आलेलो 11 वाजता.
हा? आता कधी रिक्षा आलेली आहे, गाडी येऊन उभी राहिली आहे. हा, आता काय? राहू दे, चला. चल चल, राहू दे, चल. चौकात जावा तुम्ही, धावत जातो होती. ह्या घर त्याचा.
हा कोणता घर?
खंडेचे मेवणेचा. होय होय, जायच. आप्पा आमचा म्हणजे का
त्यांच्या घर कुठं? इथं खाली वरून तिकडं ना, नारळीच्या इकडं.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ तिकडं खाली.
लय लांब दिसतोय का इथनं आता?
हा, म्हणजे कधी आता आलेलो तर माहित पडाय पाहिजे ना.
आता दिसणार नाही.
नाही ना, खाली आहे ना, खाली आहे ना.
पहिला दिसायचा. शिव चाललास, बाय बाय.
Bye bye bye.
ही कॅडबरी खा, कॅडबरी. हा, ही कॅडबरी खा जरा. कॅडबरी खा.
चल लवकर, रिक्षा वाट बघते बघ.
होय, रिक्षा वाट बघते.
अबे हेची रे, हेची रे, मस्त आहे. चला चला चला, बसा तुम्ही. चल तू. मुंबईला निघाले आहेत. गाडी पूर्ण, गाव वाडी पूर्ण खाली झाली.
अरे तू गाडी. ए सावकाश, ए बाबी. इकडनं जाईल ना? हा, मग ही जाय सामान यांच्या बॅग.
रावारी गावची मंडळी सर्व मुंबईला निघाले. तू येऊ नको मुंबईला, तू येणार आहे? आम्ही चाललोय बघ. पूर्ण वाडी खाली झाली बघ, गाव पूर्ण खाली झाला.
पूर्ण गाव रावारी गाव खाली झाला.
गणपतीला सर्व लोक आता मुंबईला चालले आहेत.
त्याला सांग ये.